रसिको नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आटपाट नगर होतं. सगळेजण अगदी सुखाने नांदत होते. आपापलं काम करत होते, एकमेकांशी प्रेमाने वागत होते. लहानांपासून थोरांपर्यंत सगळेजण मिळून मिसळून छानपैकी जगत होते. हळूहळू पैसा यायला लागला, समृद्धता यायला लागली आणि मग कुठेतरी एक स्पर्धा सुरू झाली. बरं, ह्या स्पर्धेने जर छान खेळीमेळीचं वातावरण राहिलं असतं तर कुणाला काहीच तक्रार नव्हती, पण ती स्पर्धा ईर्षेमध्ये बदलायला लागली आणि कुठेतरी मग वाद व्हायला लागले, एकमेकांबद्दल कटुता निर्माण व्हायला लागली आणि हे काही आपल्या सामाजिक स्वास्थ्यासाठी योग्य नाही हे त्या गावातल्या ज्येष्ठांच्या लक्षात आलं. ज्येष्ठांनी विचार विनिमय केला आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की यांना पुन्हा कुठल्या तरी कारणाने एकत्रित आणायला हवं, आपला हा एकोपा असाच पुढे चालू राहायला हवा. मग काय बरं करावं? मग सुचलं की त्या गावामध्ये एक पुरातन असं देऊळ आहे. त्या देवळामध्ये दरवर्षी ठराविक दिवशी एक पूजा व्हायची, पण आता पूजा न करता एक उत्सव करावा असं ठरलं आणि मग त्या उत्सवाचं नियोजन सुरू झालं. मग सगळ्या तरुणांना एकत्रित बोलवलं गेलं. लहान सहान मुलांपासून सगळेजण त्या उत्सवामध्ये हिरिरीने भाग घ्यायला लागले. आता या उत्सवाचा दुसरा भाग ठरत होता, तो म्हणजे प्रसादाचा. काय बरं प्रसाद द्यावा? त्या नगरीमध्ये किंवा त्या गावामध्ये घरटी दुभती जनावरं होती, त्यामुळे दुधाचा चांगलाच राबता होता. मग एका ज्येष्ठाने असं सुचवलं की एक काम करूयात, आपण त्या उत्सवाच्या वेळी त्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोर मोठं रांजण ठेवूयात, छान स्वच्छ केलेला. गावातल्या प्रत्येकाने यथाशक्ती त्या रांजणामध्ये दूध ओतायचं. तो रांजण भरला की मग त्याच दुधाचा प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटून द्यायचं. छान ठरलं. पण दोन अटी आहेत बरं यावेळेला. कारण कसं होतं की प्रत्येकाकडे दुभती जनावरं सारखी नव्हती. कुणाकडे एकच गाय होती तर कुणाकडे छान अगदी 25-30 गुरं दावणीला बांधलेली होती. त्यामुळे एखाद्याला थोडंसं दूध देणं शक्य असायचं तर एखाद्याला जास्त. म्हणून दान देताना अहम येऊ नये म्हणून डोळ्यावर पट्टी बांधायची आणि त्या रांजणामध्ये दूध ओतायचं. आणि दुसरं म्हणजे त्या ज्या वेळेला ते दूध ओतलं जाईल तेव्हा आजूबाजूला कोणी नसेल त्यांनी एकट्याने जाऊन ते दूध ओतून यायचं. त्यामुळे आजूबाजूला एक छान अशी चौकट तयार केली गेली. झालं, उत्सवाचा दिवस आला, पताका लावल्या गेल्या, रंगरंगोटी झाली, फुलांच्या माळा सगळ्या बांधल्या गेल्या. एक छान उत्साही आनंदी वातावरण त्या गावात त्यावेळी होतं. प्रत्येक जण जात होता, यथाशक्ती आपल्याला जितकं शक्य आहे तितकं दूध त्या रांजणामध्ये ओतत होता. संध्याकाळ होत आली. आता रांजण जवळजवळ भरलेला होता. ज्येष्ठ मंडळी सगळी आली, त्यांनी रांजणावरचं ते झाकण दूर केलं आणि पाहिलं तर त्यांना आश्चर्य वाटलं, कारण रांजण दुधाने न भरता पाण्याने भरलेला होता.
का झालं मंडळी असं? गावातल्या प्रत्येकाने यावेळी असा विचार केला की हजारो माणसं त्यात दूध घालणार आहे, त्यात एखादा माझा पाण्याचा लोटा गेला तर कुणाच्या लक्षात येणार आहे? आणि असा विचार करून प्रत्येकाने दुधाच्या ऐवजी पाणी घातलं होतं आणि म्हणून रांजण दुधाऐवजी पाण्याने भरला गेला. नंतर ही सगळी चूक लक्षात आली, पुढे जे काही घडायचं ते घडलं. गोष्ट इथे संपली आहे, पण ही गोष्ट आज सांगण्याचं कारण म्हणजे काही दिवसावर आपल्या देशाचा एक राष्ट्रीय उत्सव येऊ घातलाय, लोकशाहीचा उत्सव येऊ घातलाय, अर्थातच मतदानाचा. मी एकट्याने मतदान केलं नाही तर काय फरक पडतो असं प्रत्येकाला वाटतं, पण मंडळी हा फरक नक्की पडतो, कारण शेवटी थेंबा थेंबानेच तळं साचत असतं. त्यामुळे कोणताही आळस न करता या राष्ट्रीय कर्तव्यासाठी या उत्सवामध्ये आपल्याला नक्की सहभागी व्हायचंय आणि न विसरता मतदान करायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदान करण्यासाठी जर तुम्ही बाहेर पडला नाही तर तुम्हाला न आवडणारी व्यक्ती संसदेपर्यंत पोहोचलेली असेल. तर घरातून बाहेर पडून मतदान नक्की करा. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तूर्तास धन्यवाद.